खड्ड्यात लोटणाऱ्या या मनपा प्रशासनाचा, अरे कोलमडलेली हे आरोग्य व्यवस्थेचा.
अरे अक्कलपाडा योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्या या प्रशासनाचा, अरे भूमिगत गटार योजनेमध्ये पैसे खाणाऱ्या या धुळे नगरपालिका प्रशासनाचा.
एकशे.
सर्वपित्री अमावस्याला सत्ताधारी भाजपाचं प्रतिकात्मक श्राद्ध घालत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने मनपाच्या प्रवेशद्वारासमोर अनोखं आंदोलन करण्यात आलं आहे. सेनेच्या लक्षवेधी आंदोलनाकडे नागरिक चांगलेच आकर्षित झाले होते. यावेळी सत्ताधारी भाजपासह मनपा अधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गेल्या पाच वर्षात मनपावर भाजपाची सत्ता होती. कोट्यवधी रुपयांचा निधी आणला गेला, मात्र या निधीतून निकृष्ट दर्जाचे कामे करून धुळेकरांच्या हक्काचा पैसा टक्केवारीच्या माध्यमातून ओरबडण्यात आल्याचा आरोप करत सेनेच्या वतीने सत्ताधारी भाजपाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. योजनांच्या माध्यमातून कोट्यवधींचा भ्रष्टाचार करत मनपा प्रशासनातील अधिकारी व त्यांना पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ स्तरावरील अधिकारी यांनी धुळे शहराला गेल्या पाच वर्षात खड्ड्यात लोटल्याचा आरोप करत मंजूर झालेल्या कामांच्या निधीमध्ये टक्केवारी घेणाऱ्या सत्ताधारी भाजपासह मनपा अधिकाऱ्यांचा मनपाच्या प्रवेशद्वारासमोर सामूहिक श्राद्ध घालून आंदोलन करण्यात आलं आहे.
शहरामध्ये धुळेकर जनतेने एक हाती भाजपला सत्ता दिली, खासदार निवडून दिलं, महापालिका पाच वर्ष दिली, परंतु या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये या धुळे शहराला रोज पाणी देऊ असं आश्वासन या भाजपने दिलं होतं. ते रोज पाणी तर जाऊ द्या, दहा दहा दिवस मिळत नाही. रस्ते अनेक भागांमध्ये रस्ते नाही, तर रस्त्यांची दुर्दशा वाईट झाली आहे. खड्ड्यांमध्ये रस्ते का रस्त्यामध्ये खड्ड्याची परिस्थिती आहे. अनेक आंदोलनं शिवसेनेच्या माध्यमातून या महानगरामध्ये या प्रशासनाच्या विरोधात, या भाजपच्या विरोधात आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले, परंतु कुठल्याच आंदोलनाची दखल घेतली गेली नाही. अनेक चौकशीची मागणी केली, तेही झालं नाही. अनेक अनेक आश्वासन यांनी दिले होते, एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही, तरी देखील ते निवडणुकीला सामोरे जाण्याची भाषा करतात. म्हणून आज शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी या सर्व भ्रष्टाचारी आत्म्यांचं श्राद्ध घालून आज सर्व पितृ अमावस्येला आम्ही निश्चित करीत आहोत.
सर्व पितृ अमावस्याला आपण पित्र घालतो. पित्र जे अतृप्त आत्मे असतात त्यांच्यासाठी घातले जातात.
पाच वर्ष भारतीय जनता पार्टीला या राज्यामध्ये, धुळे नगरपालिकेमध्ये, लोकसभेमध्ये धुळेकरांनी सत्ता दिली आणि या सत्तेचा दुरुपयोग झाला आणि यांचे भ्रष्टाचार्यांचे अतृप्त आत्मे हे अजूनही प्रसन्न झाले नाही, तृप्त झालेले नाहीत. प्रत्येक योजना, अक्कलपाडा धरण दोन हजार तेराला पूर्ण झालं, त्याचं पाणी जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी यांना दोन हजार चोवीस आलं तरी पाणी पोहोचवता आले नाही. एकशे बारा कोटीची योजना एकशे सत्तर कोटीवर गेली. त्यानंतर रस्त्यांसाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी आणला असं सांगितलं. साडेचार पावणे पाच वर्ष रस्त्यांची कामं सुरू झालेली, जे रस्ते झालेत त्यांची वाढीव एस्टिमेट केले, तिथे भ्रष्टाचार झालेला आहे रस्त्यांच्या कामामध्ये. त्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यामध्ये भूमिगत गटार योजना आहेत. जी भूमिगत गटार योजना या शहराचे सगळे रस्ते खोदून टाकले आणि या रस्त्यांच्या कामामध्ये टक्केवारी वाढवत गेले, ज्या ठेकेदारांकडनं रस्त्यांची नासधूस झाली आणि पाच वर्षामध्ये एकही रस्ता, एकही भूमिगत गटारचं काम पूर्ण झालेलं नाही. अशा प्रकारच्या भ्रष्टाचारात डुबलेल्या अतृप्त आत्म्यांना श्रद्धांजली करण्यासाठी आणि त्यांची पित्र घालण्यासाठी आजचा शिवसेनेचं आंदोलन आहे.
या प्रसंगी सेनेचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, माजी आमदार शरद पाटील, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, महानगर प्रमुख धीरज पाटील, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, संदीप सूर्यवंशी यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.